नमस्कार, Recipes With Taraमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण दिवाळी स्पेशल स्वीट अशी recipe बनवणार आहोत. rava ladoo एकदम छान असे पेढ्यासारखे होतात. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करू रेसिपीला. चला तर पाहू rava लाडूसाठी लागणारे साहित्य आपल्याला. इथं मी ना ह्या वाटीनं ना प्रमाण सेट केले. तुम्ही कोणती पण एक वाटीचं प्रमाण सेट करायचं, म्हणजे आपल्याला प्रमाण चुकत नाही. या वाटीने मी 2 वाटी rava घेतलेला आहे. त्याच वाटीनं 1 वाटी पिठी साखर घेतलेली आणि अर्धी वाटी तूप घेतलेले. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गॅसवरून एक जाड बुडाची कढई घ्यायची, ती गरम करून घ्यायची. त्यामध्ये आपल्याला 2-3 चमचे तूप टाकायचे, पूर्ण नाही टाकायचे एकाच वेळेस सगळं नाही टाकायचे. थोडं थोडं rava भाजत आला का परत राहिलेलं तूप टाकायचे आणि खूप छान अशी ना पेढ्यासारखे लाडू तयार होते. तुम्ही नक्की करून बघा. आता तूप तापले, आपण त्यामध्ये हा rava टाकून घेऊ. आणि rava एकदम बारीकच घ्यायचा, आपल्याला जो 0 नंबरचा येतो ना तो rava घ्यायचा आहे. आणि मीडियम गॅसवर आहे ना भाजून घ्यायचा चांगला. 20-25 मिनटं लागते आपल्याला भाजायला ते कमी गॅसवर, काही नाही करायची भाजायसाठी जास्त. तर आता rava भाजत भाजत मला ना 10 मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता rava खूप छान असं फुलून आला. आता उरलेलं राहिलेलं तूप आहे ना सगळं आपण आता यामध्ये घालून घेणार आहे. तूप आहे ना आपल्याला वितळूनच घ्यायचं आहे, घट्ट तूप घ्यायचं नाही. घट्ट तूप जर घेतलं तर आपलं ना प्रमाण चुकू शकतं, त्यामुळे ना तूप हे वितळूनच घ्यायचं. तर आता परत आपल्याला 10-1 मिनटं हा चांगला भाजून घ्यायचा आहे rava याच्यामध्ये. तर 20 मिनटं झाले, 20-22 मिनटं लागू शकते. 20 मिनटं लागले मला भाजायला. एकदम मीडियम गॅसवरच भाजला, त्यामुळे ना तो छान फुलला जातो. आता ना गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि मग त्यामध्ये ना गॅस बंद करूनच पिठी साखर टाकून घ्यायची. गॅस चालू नाही ठेवायचं, नाही तर मग ना आपले लाडू कडक होतील. गॅस बंद केल्यानंतर लगेच पिठी साखर टाकायची आणि पटपट मिक्स करून घ्यायची चांगली. आता पिठी साखर टाकून आपण चांगले मिक्स करून घेतलंय. आता ये ना आपल्याला ना असं उलटणीच्या साहाय्याने असं दाबून घ्यायचंय आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनिटांनी असंच ठेवायचे. नंतर आपण त्याचे लाडू वळायला घेऊ. तर आता आपलं हे लाडूचं मिश्रण आहे हे पण थंड झालंय. आता आपण असं ते परत एकत्र करून घेऊ. आणि आता आपण लास्ट प्रोसेस करणार आहे. त्यासाठी एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं थोडं थोडं आणि मिक्सरला आहे ना चालू बंद चालू बंद करत एकदा फिरून घ्यायचे. तर अशा प्रकारे मिक्सरला फिरून घेत तुम्ही बघू शकता. आता एकदम लाडू बनवून छान झालं, लगेच लाडू वळला जाईन आता आपल्याला. आता अशाच प्रकारे मी जे राहिले ते सगळं मिक्सरला फिरून घेते. तर हे ना मी अशा प्रकारे मिक्सरला फिरून घेतलं. आता यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेऊ. वेलची पावडर चांगली मिक्स करून घ्यायची. वेलची पावडर सगळ्या शेवटीच घालायची, म्हणजे तिचा आहे ना वास छान राहतो, टेस्ट पण राहते. आता आपण याचे लाडू वळायला घेऊ.
त्याला ना वरती एक मनुका लावायचा. तुम्ही बघू शकता खूप छान असे आपले लाडू तयार होते. वरती असं मनुका त्याला लावून द्यायचं. तर अशा प्रकारे आपली दिवाळी फराळातील पहिली गोड अशी recipe तयार झाली, rava ladoo. तुम्ही पण माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटू अशा नवीन recipe बरोबर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.